मंडळी, जय Maharashtra, जय संविधान. आपण भारतीय राजकारणाची वैशिष्ट्ये समजून घेतोय आणि काल आपण ती वैशिष्ट्ये समजून घेताना भारतीय राजकारण हे कसं केंद्राकर्षी एकात्म पद्धतीने बनलेलं आहे, अगदी त्याच वेळेला इथे अधिकारांचं आणि सत्तेचं वाटप करताना अहस्तक्षेपाचे तत्व आणि सत्ता विभाजनाचा सिद्धांत सांगितलेला आहे. अर्थात सत्ता कुठल्याही एका संस्थेच्या, एका व्यक्तीच्या ठाई असणार नाही, तर ती अनेक ठिकाणी विखुरलेली असेल, हेही तत्व आपण बघितलं होतं. भारतीय राजकारणाच्या वैशिष्ट्यांमध्ये भारतीय राजकारण हे भावनिकतेवर आधारलेलं आहे का? भारतीय राजकारणामध्ये व्यक्तीचा चेहरा फार महत्त्वाचा असतो. इथे बहुपक्ष पद्धत आहे, पण बहुपक्ष पद्धतीमध्ये मध्ये सुद्धा एक काही ठराविकच असे पक्ष आहेत की जे राष्ट्रीय राजकारणामध्ये अत्यंत प्रबळ पद्धतीने काम करतात. एकोणीसशे ऐंशी नंतर प्रादेशिक पक्षांचं सहअस्तित्व वाढत गेलं. प्रादेशिक पक्षांना सोबत घेतल्याशिवाय राष्ट्रीय पक्षांचं राजकारण पुढे गेलं नाही, अशी परिस्थिती ऐंशी नंतर तयार झाली. हा सगळा भाग आपण अभ्यासला. हा भाग अभ्यासतानाच <coughs> राजकीय पक्ष आणि त्याला जोडूनच दबाव गटांची भूमिका सुद्धा महत्त्वाची येते. काय फरक आहे बरं राजकीय पक्ष आणि दबाव गटांमध्ये? तर राजकीय पक्ष हे सत्ता हस्तगत करण्यासाठी निवडणुका लढवतात आणि त्यातनं आपलं इप्सित ध्येय साध्य करतात. पण दबाव गट मात्र सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न करत नाही किंवा दबाव गट हे अजिबात निवडणूक लढण्याचाही प्रयत्न करत नाही. दबाव गट हे फक्त सत्ताधाऱ्यांवर दबाव तयार करतात आणि सत्ताधाऱ्यांवरच्या दबाव निर्मितीतनं ज्या आपल्या विविक्षित वर्गासाठीच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून घेतात. अशा मागण्या पूर्ण करून घेत असताना ते म्हणजे मग इथल्या कर्मचाऱ्यांच्या संघटना असतील, इथल्या वेगवेगळ्या समूहाच्या संघटना असतील, काही समान लाभार्थी असणारे किंवा समान लक्ष्यगट असणाऱ्या लोकांच्या संघटना असतील, या सगळ्या संघटना किंवा व्यक्ती या दबावाचं राजकारण करायला लागतात. हे दबावाचं राजकारण करण्यासाठी आंदोलनं, घेराव, सत्याग्रह, मोर्चे, उपोषण अशा अनेक मार्गांचा अवलंब दबाव गटाकडून केला जातो. दबाव गटाचं राजकारण हे फक्त संघटनाच करतात का? तर नाही. दबाव गटाचं राजकारण हे फक्त संघटनाच नाही, तर त्यांच्यासोबत व्यक्तीसुद्धा करतात. कित्येकदा व्यक्ती या एखाद्या संघटनेपेक्षा सुद्धा प्रबळ दबाव गट तयार होऊ शकतात.
उदाहरणार्थ, जेव्हा ब्रिटिशांच्या सोबतचा लढा चालू होता त्यावेळेला ब्रिटिशांनी हा देश सोडून जावा यासाठी ज्या अनेक टॅक्टिस चाललेल्या होत्या, जे अनेक स्वातंत्र्य मिळवण्याचे प्रयत्न चालले होते, त्यात एक उपोषणाच्या माध्यमातनं, अहिंसेच्या माध्यमातनं, सत्याग्रहाच्या माध्यमातनं लढा उभा करून एक दबाव निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालला होता तो गांधीजींकडून चालला होता. आणि तो दबाव इतका मोठा होता की गांधीजींना वन मॅन आर्मी असं संबोधलं गेलं. ह्या सगळ्या जेव्हा आपण या राजकारणाचा पट अभ्यासत असतो तेव्हा अजून एक गोष्ट आपल्याला आवर्जून समजून घ्यायला हवी की जेव्हा कधी आपण इतिहास अभ्यासतो, राजकारण अभ्यासतो, तेव्हा तेव्हा आपण भारताला स्वातंत्र्य कसे मिळाले, तर ते स्वातंत्र्य मिळवताना आपण त्यातल्या दोन भागांचा अभ्यास करतो आणि तिसरा भाग आपल्या खिजगिनतीतही नाही आहे. तो ते दोन भाग कोणते आहेत, तर त्या दोन भागांचा अभ्यासांमध्ये एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे ज्या लोकांनी अर्ज, विनंत्या, निवेदनं करून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण निवेदनं वारंवार दिली पाहिजे, शिष्टमंडळं नेली पाहिजे, सत्याग्रह केला पाहिजे, अहिंसेच्या मार्गातनं आपला लढा लढला पाहिजे. एक ना एक दिवस तर ब्रिटिशांना कळेल आणि ते आपला देश सोडून जातील असं वाटणाऱ्यांचा एक वर्ग, त्याला आपण मवाळ गट असं म्हटलं, गांधी, गोखले, आगरकर. एक असा वर्ग आहे की जो सांगतोय की लातो के भूत बातों से नहीं मानते हैं. हे अर्ज, विनंत्या, शिष्टमंडळ, सत्याग्रह, अहिंसा याने काहीच होणार नाहीये. By hook or by crook त्यांना त्यांच्या भाषेत आपल्याला जशास तसं उत्तर द्यावं लागेल. प्रसंगी वेळ पडली तर सशस्त्र क्रांतिकारी कारवाया सुद्धा कराव्या लागतील असं म्हणणाऱ्यांचा एक वर्ग, तो म्हणजे जहाल गट. या दोन गटांची माहिती आपल्याला फार ताकदीनं शिकवली गेली, लिहिली गेली, इतिहासात आली. पण एक तिसरा वर्ग होता की ज्या वर्गाची माहितीच आपल्यापर्यंत पोचली नाही. हा तिसरा वर्ग कोणता? हा तिसरा वर्ग होता इथल्या ज्या क्रांतिकारी कारवाया आहेत त्या क्रांतिकारी कारवायांच्यासाठी जी रसद लागणार आहे, जी शस्त्रास्त्र लागणार आहेत, कुमक लागणार आहेत, ती उपलब्ध करून देणारा एक वर्ग होता जो इथल्या स्वातंत्र्यासाठी लढत होता. पण त्यांची नोंद इतिहास दरबारी झालीच नाही. त्यांची नोंद झाली ती थेट कायद्याच्या दप्तरामध्ये. आणि झाली पण कशी, तर स्वातंत्र्य सैनिक म्हणून झाली नाही, कायद्याच्या दप्तरामध्ये गुन्हेगार म्हणून या लोकांची नोंद झाली आणि त्यांच्यासाठी स्पेशली गुन्हेगार जमाती कायदा आला. या गुन्हेगार जमाती कायद्याला म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी जे यू पी एस सी आणि एम पी एस सी करणारे आहेत त्यांनी हे अभ्यासलं असेल की गुन्हेगार जमाती कायदा आला कसा, कुठून आला. सांगितलं गेलं की गुन्हेगार जमाती कायद्यामध्ये या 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 विवक्षित जाती आहेत आणि या विवक्षित जातींनी ब्रिटिशांच्या काळामध्ये सकाळी आणि संध्याकाळी त्या ते ज्या भागामध्ये राहतात त्या भागातली जी काही पोलिसांची चौकी, चावडी, स्टेशन जे काही असेल तिथे सकाळी आणि संध्याकाळी येऊन हजेरी दिली पाहिजे. असंच का म्हटलं गेलं? त्याला कारण होतं. असं म्हटलं गेलं त्याला कारण काय होतं, तर समजा जर क्रांतिकारी कारवाया करताना एखादा माणूस, तेव्हा तितकी ट्रान्सपोर्टेशनची साधनं नाही आहेत, असं गृहीत धरा की नागपूरमध्ये एक ट्रेन ब्रिटिशांची लुटलेली आहे, पण एक माणूस लातूर किंवा नांदेडमध्ये राहत आहे, सकाळी राहतोय तो, आणि त्याच वेळेला तिकडे ट्रेन लुटली किंवा तिकडे अजून काहीतरी सशस्त्र क्रांतिकारी कारवाई झाली तर तो माणूस तिकडे होता की नव्हता हे जर शोधून काढायचं असेल तर तो जर सकाळी किंवा संध्याकाळी हजेरी देताना इकडे चुकला असेल तर त्याचं नाव बिनधास्तपणे तिकडच्या कारवाईमध्ये घेतलं गेलं पाहिजे, अशाही आशयाची मांडणी झाली ज्यातनं ही माणसं अडकली गेली. म्हणजे जी माणसं देशासाठी लढत होती, एका अर्थाने या देशाच्या सशस्त्र क्रांतिकारकांचा लढा यशस्वी करण्यासाठी झटत होती, ती माणसं गुन्हेगार जमाती कायद्याच्या अंतर्गत ब्रिटिशांच्या काळात जायबंदी करण्याचा प्रयत्न झाला आणि सकाळी आणि संध्याकाळी त्यांनी हजेरी दिली पाहिजे असंही म्हटलं गेलं. आपल्याला हे माहीत आहे का की ही जी पद्धत होती की ठराविक जातीच्या लोकांनी सकाळी आणि संध्याकाळी पोलिसांकडे जाऊन हजेरी दिली पाहिजे आणि त्यानुसार स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा हे हजेरी देणं चालू होतं. देश स्वतंत्र झाला. देशाचे पहिले पंतप्रधान नेहरूजी पहिल्यांदा आपल्याकडे Maharashtra त आले आणि Maharashtra त जेव्हा ते सोलापूरच्या बाजूला आलेले होते तेव्हा Maharashtra तले जे अनेक लोक होते हे सगळीच्या सगळी माणसं तेव्हा नेहरूजींना जाऊन भेटली आणि त्यांनी सांगितलं की आमचं काय चुकलं, ब्रिटिशांच्या काळात आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी हजेरी द्यावी लागत होती ते आम्ही समजू शकतो, आम्ही पारतंत्र्यात होतो. अहो पण आता देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्यावर सुद्धा जर आता आम्हाला अशा पद्धतीने जर सकाळी संध्याकाळी हजेरी द्यावी लागत असेल तर या स्वातंत्र्याचा आम्हाला काय उपयोग आहे? कृपा करा, आम्हाला बाकीचं तुमचं काही नको, स्वातंत्र्य सैनिक म्हणून तुमचे लाभही नको आणि काहीच नको, पण हे सकाळी आणि संध्याकाळी जो जाचक नियम आहे हा नियम आमच्यासाठीचा थांबवा. आणि तेव्हा हा गुन्हेगार जमाती कायदा रद्द करण्यात आला. एकोणीसशे बावन्नचा तो काळ आहे आणि यालाच महारा भारताच्या राजकारणामध्ये सेटलमेंटच्या तारा तोडणे असा एक शब्दप्रयोग आला. सेटलमेंटच्या तारा तोडणे, एकोणीसशे बावन्नचा काळ, काळ कशासाठी आहे तर इथला गुन्हेगार जमाती कायदा रद्द करण्यासाठी. पण दुर्दैवाने हा कायदा अजूनही शिकवला जातो आणि त्या शिकवण्याचा परिणाम असा की जी मुलं नोकर भरतीचा प्रयत्न करत आहेत, जी मुलं पोलीस भरतीचा प्रयत्न करतात, त्या मुलांना ट्रेनिंगमध्ये हा कायदा जेव्हा शिकवला जातो आणि सांगितलं जातं की विवक्षित जातीतली लोकं ही पहिले गुन्हेगार जमाती कायद्याच्या अंतर्गत येत होती, मग काय करा, जेव्हा कधी तुम्ही ड्युटीवर जाल आणि तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये कुठे चोरी, दरोडा, खून, मारामारी झाली तर पहिला संशयित आरोपी कसा शोधायचा, तर विवक्षित जात समूहातली जी यादी आहे त्या यादीतले अमुक अमुक काय तुमच्या त्या ज्युरिडिक्शनमध्ये कोणी राहतात का? म्हणजे जी माणसं आता कष्ट करून जगत आहे, ज्या माणसांनी कधी काळी तो मार्ग स्वीकारला तो या देशाच्या क्रांतिकारी लढा लढण्याच्यासाठी, त्या लोकांना आजही गुन्हेगारी दृष्टिकोनातनं बघण्याची पद्धत ही अत्यंत वाईट आहे आणि ती पद्धत इथे पडली. दुर्दैवाने इथल्या राजकारणी मंडळींनी याकडे अजूनही म्हणावे तसे लक्ष दिले नाही, हेही एकदा समजून घेण्यासारखे आहे. आपण अजूनच अशा काही वेगळ्या विलक्षण गोष्टी समजून घेणार आहोत, पण पुढच्या भागात.